नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे आईचा पदर. शाळेत गुरुजींनी सांगितलं होतं की आईच्या पदरावर निबंध लिहा. मग एका विद्यार्थ्याने लिहिलेलं आईच्या पदरावरती निबंध संपूर्ण वाचाल तर मन भरून येईल. आदरणीय गुरुजी, आईचा पदर ही तिच्या मातृत्वाची, तिच्या गरमेची एक सुंदर छाया होती. आईचा पदर चुलीवरून गरम भांडी उतरविण्यासाठी उपयोगी यायचा. आईचा पदर मुलांचे घाम, अश्रू पुसण्यासाठी, घाण झालेले कान, तोंड साफ करण्यासाठी वापरायचा. मुले जेवून झाली की आईच्या पदराने तोंड पुसण्यात एक वेगळाच आनंद असायचा. कधी डोळ्यात काही गेले की आई पदराचे छोटे गोळे करून त्यावर फुंकर मारून त्यावर डोळ्यावर ठेवायची आणि जादूसारखं दुखणं थांबायचे. आईच्या कुशीत झोपणाऱ्या मुलांसाठी तिची कुशी गादीसारखी आणि आईचा पदर चादरसारखा असायचा. कोणी अनोळखी पाहुणा घरी आला तर मुले आईच्या पदरामागे लपायची. मुलांना जेव्हा लाज वाटायची तेव्हा आपला चेहरा आईच्या पदराने झाकायचे. जेव्हा बाहेर कुठे जायचे असेल तेव्हा मुले आईचा पदर घट्ट धरून ठेवायची. तोच पदर त्यांना वाट दाखवायचा. तेव्हा वाटायचं की आईचा पदर हातात आहे म्हणजे सारं विश्व आपल्या हातात आहे. थंडीमध्ये आई आपल्या पदराने मुलांना चारही बाजूने लपेटून ऊब द्यायची आणि पावसात तर आईचा पदर छत्री बनायचा. आईचा पदर कधी अंग पुसण्यासाठी वापरला जायचा, कधी झाडावरून पडलेली फुले किंवा जांभूळ गोळा करण्यासाठी, कधी अज्ञात दान प्रसाद बांधून आणण्यासाठी. आईचा पदर घरात वस्तूंवरचे धूळ साफ करण्यासाठीही उपयोगी पडायचा. कधी काही हरवलं की आई पदराला गाठ मारायची आणि म्हणायची, सापडेल. आणि खरंच सापडायचं, ती वस्तू सापडायची. आईचा पदर म्हणजे एक चालतं फिरतं बँक लॉकर. कधी कधी मुलांच्या नशिबाने त्या बँकेतून एखादी चॉकलेटची गोळीही मिळायची. आईचा पदर जणू काही जादूच होता. अशी जादूची आजची पिढी कधीच समजू शकणार नाही. साडी घालणाऱ्या त्या आईच्या पदराला समर्पित. एका शब्दात सांगायचे ठरवलं तर आई असते जन्माची शिदोरी, पुरतही नाही आणि उरतही नाही. आईचा पदर मायेचा ओलावा, मायेच्या पंखाखाली मिळतो विसावा. आईच्या मायेसारखं नसे कुठलेच धन, त्या धनाची किंमत जिवंतपणीच जाण. आईच्या मायेची नको किंमत करू बाळा, आईसारखा नसे कुठेही जिव्हाळा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. तसेच लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण यानंतरची जेव्हा मी नवीन माहिती अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येईल. माझी ही माहिती शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.